खाजगी शिकवणी घेणाऱ्या शिक्षकाने केलेल्या लैंगिक अत्याचारामुळे अल्पवयीन विद्यार्थिनीचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. शिक्षकच भक्षक झाल्याने पालकांनाही धक्का बसलाय. यवतमाळच्या उमरखेड तालुक्यातील ढाणकी परिसरातील ही घटना आहे. येथील शिक्षकी पेशातल्या नराधमाने शिकवणी वर्गातच अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार करून तिचा बळी घेतलाय. संदेश गुंडेकर असे या शिकवणी वर्ग घेणाऱ्या शिक्षकाचं नाव आहे. पोलिसांनी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून या नराधमाला अटक केली आहे. गेल्या वर्षभरापासून हा शिक्षक शिकवणी वर्गातच तिच्यावर वारंवार शारीरिक अत्याचार करीत होता. यात तिला गर्भधारणा झाली. विद्यार्थिनीला गर्भधारणा झाल्यानंतर शिक्षक घाबरला. ही गोष्ट बाहेर कोणाला समजल्यास आपलं बिंग फुटेल या भीतीने आरोपीने घरात तिचा गर्भपात करण्याचा प्रयत्न केलाय. विद्यार्थिनीचा गर्भपात करण्यासाठी संदेश गुंडेकरने विद्यार्थिनीला गर्भपाताच्या गोळ्या दिल्या. मात्र या गोळ्यांमुळे तिची प्रकृती बिघडली. तेव्हा तिला पुसद येथील रुग्णालयात नेलं असता अवैध गर्भपाताचा हा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर विद्यार्थिनीवर नांदेड येथील रुग्णालयात उपचार सुरू असताना तिचा मृत्यू झालाय. खासगी शिक्षकाच्या विकृतीची विद्यार्थिनी शिकार ठरल्याने समाजमन सुन्न झालाय. संतप्त नागरिकांनी आज ढाणकी बंद ठेवून आरोपीला कठोरात कठोर शिक्षा द्यावी व सदरचं प्रकरण जलदगती न्यायालयात चालवावं अशी मागणी केली. या घटनेने पालकांनाही मोठा धक्का बसलाय. Bureau report, R C N news.